आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार.
हे काय प्रकार काय? हे काय प्रकार काय?
टॅपलिंग.
नाही नाही, हा टमाटर काय?
एक सॉन्ग आहे.
हे बघा, हे बघा काय, ही खिडकी आहे पाठीमागं ती बघ तुझ्या.
नाही.
हां, खिडकी आहे. तर फ्रेंड्स, पार्थवी आता खेळून आलेली आहे काय. आणि
हो, आहा टमाटर बडे बोल.
टमाटर बडे मजेदार.
लाल टमाटर बडे चीन टपाकडम.
ही लाईन आहे.
म्हणजे काय, म्हणजे काय?
ते नवीन नवीन ट्रेंड आहेत इन्स्टावर, जे लोक बघतात त्यांना माहीत असेल.
मग करून दाखव, करून दाखव काय.
चीन टपाक डमडम.
थांब, आपलं जय जय करून दाखव, जय करून दाखव. थांब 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 थांब, हां थांब, एक दोन स्टार्ट.
तोबा तोबा तो चीन टपाक डमडम कर.
हे काय, हे तोबाचं झालं आपण तोबा.
चीन टपाक डमडम. चीन टपाक.
हां, ऐ हे काय लंगडी वंगडी खेळतच की काय?
ए नको. Three two.
One go. हां, हे काय तोबा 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 झालं आपलं. दोन दिवस ते तोबा तोबाच चाललेलं आहे. तर फ्रेंड्स, इकडे काय चाललेलं आहे? प्रति
दीप दीपपूजन चाललेलं आहे आज. अ, आज उद्यापासून दीप अमावस्या, उद्यापासून श्रावण महिना आपला येणार आहे, त्याचं स्वागत चाललेलं आहे.
दीप अमावस्या. हां, ओके.
दीप हो
दीपपूजा करून छान असा मांड मांडलेला आहे.
हां,
आणि वा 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 वा.
असं स्वागत करायचं दीपपूजा करून आणि आपल्या घरातल्या दिव्यांना पण पूजायचं.
हां, अच्छा. आणि इकडे हे दोघांचं बघा काय चाललंय. हे काय झालं हे पार्थवी,
नाही दाखवलं.
काय झालं? दाखव दाखव रे.
वाटलं गाईस.
ओ my God, चांगली ड्रॉइंग बनवली होती जैनी, पण
वाटली.
नाही, पण फेविकॉलने चिकटवलं तर होईल नाही.
होईल काय?
होईल दे.
तुलाच घे.
पण फाटली कशी काय?
असं असं केलं ना
ए लाल बावटा फाटली.
आहा, टमाटर बडे मजेदार.
ए लाल टमाटर.
हे काय भूत बीत आले का काय अंगात? हा, हे भूताटकीचा प्रकार आहे काहीतरी. हे बघ, हे बघ
टमाटर.
जय, आज सुट्टी होती फ्रेंड्स दोघांना, संडे, संडेमुळं. आणि हे हे तरी काय, हे बघा कंटाळून आलेली आहे.
हा, ते चार्जिंग नाही.
पाठीमागे खिडकी आहे ती बघ. थांब, हे बघ, हे बघ काय चालू.
छोड़ दी पढ़ाई.
हां, म्हणजे हे काय, हे जय जय मोबाईल घेऊन नको, जय मोबाईल घेऊन नको रे.
खडा हूँ आज भी वही. मोबाईल चार्जिंगच नाही.
खड़ा हूँ आज भी वही
हां हां, आणि सावकाश सावकाश, लागलं तर रडत राहशील अर्धा तास.
ए ते उडाईचं सांग, कुठल्या मॅचेस चालू आहेत आता सांग.
हां, आहे फ्रेंड्सना सांग, उडाई काय उडी आहे ना का काय,
उडी आहे.
उडई world cup.
उडी आहे वर्ल्ड कप काय.
Three two one go.
अरे कुठले की
I, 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 आज भूताटकी झालेली आहे अंगात. हां, मग दाखव दाखव काय.
हवा हवा ओय हवा खुशबू लुटा दे.
I I, म्हणजे काय खुशबू लुटाते म्हणजे काय?
उद्या किती मॅचेस झाले सांग.
उडी आई.
हां, किती? पाच, तीन, मग आणि आणि जय, तू हे बघ, केस कापताना गप्प का बसला होतास सांग मला.
तीन. रोहित शर्मा.
केस कापत होतास तेव्हा, आपण केस कापत होतो तेव्हा गप्प का बसला होता? शांत एकदम बसला होता. हां,
माझं काय?
तुझं नाही, तुझं काय केस कापायला तू कुठं होतीस?
Parthu for a reason.
Parthu ते बघ खिडकीतून बाय बाय करते.
Bye bye bye.
हे काय? खिडकी खिडकी बनवली, खिडकी बनवली. जय जय, मस्ती नाही करायची पार्थवी, मस्ती करायची नाही. झालं, व्हिडिओ चालू झालं का यांच्या मस्त्या झाल्या चालू.
कॉन्टेंट भेटतो तेवढाच.
<laughs> हो, पण मारामारी सोडवायला लागतं ना आम्हाला.
अरे
ए ए ए,
होली आहे काय होली?
होळी <laughs> होळी आहे बोलतोय. हे बघ, हे सती होळी आहे बोलतोय.
हो, काय लाल लाल टमाटर
ए मारायचं नाही, मारायचं नाही. उद्या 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 स्कूलला जाणार ना लवकर लवकर म्हणजे नेहमीच्याच टायमावर. हां, काय बोलते सांग. ती बघ झोपली, बघ झोपत आली.
टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे मजेदार.
दे थोडासा एक दोन मिनिटाचा अजून कॉन्टेंट घे.
<laughs>
टमाटर के लिए बाय बाय.
हा, हे ए जय,
चला इथं बसू दिशा, बसायला बसायला.
मारा मारायचं नाही, बॉल फेकून मारायचं नाही. जय जय, ए नको पार्थवी, तू नको,
चुकला बॉल, चुकला.
मूर्ख आहे. नाही, अरे स्वाती ते बंद कर, बंद कर.
मस्ती नको, मस्ती नको. कॅमेरा बंद,
<laughs>
कॅमेरा नाही बंद व्हायचा, काय पण होऊ दे.
हे मास काढलं.
ओ my God, कुठं आहे, कुठं आहे दाखव.
ए चल इथे बसा.
थांब फ्रेंड्स, हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त करतात आणि मग एकमेकाचं रक्त वगैरे काढतात.
मांस उघडलं त्याचं.
जय पार्थवी, असं नाही करायचं.
म्हणजे
पार्थवी सॉरी बोल, पार्थवी, पार्थवी सॉरी बोल.
it's okay.
It's okay बोलली ती बघ. ओके ओके,
एवढा व्हिडिओ बंद करा,
Video
मग
व्हिडिओ बंद कर.
बंद.
आता या ब्लॉगला आपण इथेच एंड करणार आहोत.
ओ थांबा, थोडस हाय.
हे बघा.
तिथं बस.
अरे नीट ड्रॉइंग करू दे ना मग.
कसली ड्रॉइंग ड्रॉइंग काय?
पूजा करायची आहे, बस.
दोघांची पूजा, दोघांची पूजा.
ड्रॉइंग करायचे मग.
दीप दीप दीपपूजा, दीपपूजा. जय ए असं नाही करायचं,
तिथं बसतेस काय?
बसतोय.
त्याला काठी घ्यायला लागेल नाही तर मग.
अरे मंद.
नाही ए ए बाजूला बाजूला बस, बाजूला बस.
तुला
जय नीट नीट व्यवस्थित व्यवस्थित.
Oh my God.
तर फ्रेंड्स हे बघा दोघांची पूजा चालू आहे आज, दीपपूजन.
अरे लावू दे.
असं करतात नाटकं, व्यवस्थित बस.
तेल तेल नाही
अरे
अरे अरे गरम असेल.
गरम नाही हो. दे पकड.
अरे यार.
नीट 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 व्यवस्थित. फ्रेंड्स बघा किती नाटकं करतोय हा.
इकडे बघ, इकडे बघ.
तुम्हाला तो शांत वाटतं सर. जय असं नाही करायचं जय. ती पार्थवी, पार्थवी बघ कशी घाबरून,
हॅपी दिवाळी गाईस. फटाके
हॅपी. इकडे बघ.
पार्थवी बघ कशी घाब मग घाबरून.
ही आहे पंती, ही आहे पंती, हा आहे दिवा.
अच्छा अच्छा अच्छा,
तर ह्या पंतीची आम्ही पूजा करतो.
पत्ती खंती.
ही पण ती आणि तो, तो दिवा आहे काय?
मला या बोटाने लावलं.
गप रे. हा घे चल.
तर फ्रेंड्स पण ती आणि दिव्याची आज पूजा चालू आहे.
टमाटर काढ तुझं.
हे जय असं नाही करायचं जय.
हॅपी दिवाळी गाईस.
चला, हा नमस्कार नमस्कार करा, नमस्कार.
तू जरा जास्तच नाटकं करतो. हां नमस्कार करा दोघं जण. नीट नीट नीट. पाय पायाला हात लावून करायचा.
तुझं करायचं होतं काय?
हां शाबास.
हा चल, आता आमचा दिव्याचा फोटो काढ.
दिव्याचा फोटो असा
तिथं तिथं काढा पाहिजे खरं म्हणजे.
कसला?
तिथं फोटो काढावा.
अच्छा अच्छा अच्छा, ओके चला.
हा
इन्स्टाला पण थोडासा कॉन्टेंट होईल.
हो हो हो. <laughs> हे बघा, हे नाटकं बघा, हे नाटकं बघा.
ए चल बस इथं, तू तिथं बस, तू तिथं बस, तिथं बस.
लाल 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 टमाटर.
दीप
तर तर फ्रेंड्स आपली आज दीपपूजा होती, त्याप्रमाणे आपण या दिव्याची पण पूजा केलेली आहे आणि या पणतीची पण पूजा केलेली आहे.
आणि या पंतीची पण पूजा आहे. हा दिवा आणि पंती.
तर क कशी वाटली पूजा तुम्हाला?
आणि उद्या उद्या आपला श्रावण महिना नवी पहिला दिवस आहे श्रावण महिन्याचा.
चांगली वाटली.
श्रावणी सोमवार पहिला.
हा तर त्याचं स्वागत केलेलं आहे आपण छानपैकी.
ओके ओके.
तर
तर हा होता आपला छोटासा ब्लॉग आणि हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपली जयची आणि पार्थवीची मस्ती तुम्हाला आवडते का?
आणि आपल्या स्टोरी पण ज्या मोरल स्टोरी असतात त्या सुद्धा आवडतात का हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
तोपर्यंत take care and bye. Bye.